तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थलेखणी रे.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, नुकताच श्री कमलादेवी कन्या विद्यालय येथे पारंपरिक पद्धतीत भोंडल्याचा कार्यक्रम घेण्यात आला. भोंडल्याचं जे पूजन आहे, या सोहळ्याचं जे पूजन आहे ते समाजसेविका सौ अंजली सूर्यपुजारी यांच्या हस्ते हातगा मूर्तीचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवर यावेळेस बरेचसे उपस्थित होते. त्यामध्ये सौ अर्चना देवी, सौ शारदा परदेसी व मुख्याध्यापिका सौ शेलार मॅडम देखील उपस्थित होत्या. सर्व महिला शिक्षिकाही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या, ज्याची दृश्य आम्ही आपल्याला आता दाखवत आहोत. याच्यामध्ये पारंपरिक गाणी गाऊन एक सुंदर असा फेर, ज्याला आपण फुगडी म्हणू शकतो, त्या फुगड्या खेळल्या गेल्या. सांस्कृतिक असा रंग त्यामध्ये आपल्याला दिस दिसतोय. सोबतच गाणीही भोंडल्याची गायली गेली. नवरात्र उत्सवाची रंगत यावेळेस आजमावायला मिळाली. आपण बघू शकता, समाज भावना भोंडल्याच्या निमित्ताने एकत्र येऊन सण साजरा करणं ही जी संस्कृती आहे याचं दर्शन देखील यावेळेस घडले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी बऱ्याच शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, कार्यक्रमाची सांगता ही खिरापतीचे वाटप करून करण्यात आली. क्षण भोंडल्याच्या निमित्ताने एकत्र येऊन सांस्कृतिक दर्शन घडले. त्यानंतर आभार प्रदर्शन देखील या भोंडल्यात पार पडले. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला व्हिडिओला शेअर नक्की करा. व्हिडिओ आवडला नाही आवडला तरी कमेंट मात्र आपण करत चला आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो. सदरील वृत्त आणि त्या कार्यक्रमाचा पूर्ण व्हिडिओ हे आमचे सहसंपादक अविनाश जोशी करमाळ्याचे यांनी काढलेला आहे. अशा त्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते आणि त्यांनी जो तिथला अनुभव बघितला, अनुभवला, तो आम्ही आपल्यासमोर शेअर केला आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.
ती समर्थलेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.